hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे 9:30 वाजले. हो, काय झालं? अद्विक बघा कसा करतो. तर अद्विक उठलेला आहे झोपेतून, शिवांश झोपलेला आहे अजून. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा, शिवांश झोपलेला आहे. शिवांशला सुट्टी आहे. शिवांशची तर मजाच झाली या हप्त्यामध्ये सुट्ट्यांची, म्हणजे घरी राहण्याची. स्कूलमध्ये त्याला जास्त जावं लागलं नाही. गुरुवारी म्हणजे गुरुवारी त्याची तब्येत नव्हती बरोबर म्हणून पाठवलं नाही, सर्दी खोकला झाला त्याला तर. आणि शुक्रवारी प्रजासत्ताक दिवस होता, 26 जानेवारीची सुट्टीच होती. आणि आज शनिवारी आणि उद्या रविवार, म्हणजे असे 4 दिवस त्याला कंटिन्यू सुट्ट्या होत आहे. म्हणजे त्याची मज्जा आहे, स्कूलमध्ये त्याला जावं लागणार नाही. तसा स्कूलमध्ये जाण्याचा तर त्याला कंटाळा वगैरे नाही, तरी पण त्याची मजा आहे ना, घरी राहावं लागते, त्याला एन्जॉय करायला भेटत आहे. असो, अद्विक झोपेतून उठला, त्याची चालू आहे किरकिर. तर आता 9:30 वाजले सकाळचे, सगळं आवरायचं बाकीच आहे तसंच, कारण तो अद्विक उठला तर मग आता त्याला घेऊन फिरत आहे. सकाळचे बरेच कामं राहिलेत करायचे. सकाळी ना टिफिन करून दिला मिस्टरांना. अद्विक झोपलेला होता, मी उठले तेव्हा म्हटलं की पटकन उठावं आणि टिफिन करून घ्यावा, म्हणजे मग मिस्टरांना घरी जेवण करायला येण्याची गरज पडणार नाही. तर आज केली मेथीची भाजी, कांदा आणि मिरची टाकून केलेली आहे, हे दाण्याचं कूट टाकलेली भाजी नाही केली. आणि चपात्या केल्या, चपात्या हॉटपॉटमध्ये आहे आणि त्यांना दिला टिफिन. तर घरातले सगळे सकाळचे काम आवरायचे बाकी. आज ना कॉर्पोरेशनचं पाणी आलं होतं पिण्याचं, तर पाईप आता इथे लावलेला आहे, बॅलर भरून ठेवला आहे पिण्याच्या पाण्याचा, कारण ते एक दिवसानंतर पाणी येतं तर पाणी भरून ठेवावं लागतं पिण्याचं, तर ते भरून घेतले. भांडी वगैरे घासायची बाकी आहे, घराला झाडू, म्हणजे सगळंच आवरायचं बाकी आहे. तर चला आता अद्विकला थोडासा चिडचिड करत आहे, त्याला थोडंसं सांभाळते. अद्विकची हेअरकट करायची आहे, केस खूप वाढले आहे, सारखा डोक्यामध्ये असं असं हात घालतो, असं खाजवतो डोक्यामध्ये सारखा सारखा, केस इतके वाढले त्याचे. अद्विकचं सकाळी उठल्यावर सगळं ओके करून देते, तरी पण तो चिड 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 करत असतो. चला मग आता अद्विकला थोडा वेळ बघते आणि वरण भात लावायचं बाकी आहे. आता अद्विकला वरण भात लागतो. भाजी चपाती झाली, भाजी चपातीच असते तर आमचं तर होऊन गेलं असतं, शिवांश पण वरण भात खात नाही. आणि मिस्टर ऑफिसला निघून गेले टिफिन दिल्यानंतर त्यांना वरण भाताची गरज पडत नाही, पण मग आता अद्विक आहे ना, तर मग आता वरण भात लावावाच लागणार. तर आता जवळजवळ 10 वाजत आले होते आणि मला आता घर आवरायचं होतं. तर मिस्टर ना सकाळी फ्रेश होऊन गेले, तर त्यांनी टॉवेल तसाच ठेवला होता, तर तो गॅलरीमध्ये सुकायला टाकून दिला. आणि इथे ना सगळं उचलायचं होतं, गादी पण उचलायची होती, चटई पण उचलायची होती. तर आता ना मी गादी उचलून ठेवत आहे. गादी कापसाची आहे तर ती खूप जड आहे, कधी मिस्टरांना वेळ मिळाला तर ते उचलून ठेवतात, नाहीतर मग मला तर उचलावंच लागते. गॅलरीचा दरवाजा उघडला बरोबर ना अद्विक तिकडे जाण्याचा प्रयत्न करतो. गॅलरीकडे मी जास्त जाऊ देत नाही, कारण त्यांना दरवाजा वगैरे हातावरती किंवा पायाला वगैरे लागला तर त्याला दुखापत होणार या भीतीने तिकडे जाऊ देत नाही. तर मग अद्विकच्या मनाने त्याला खेळू दिलं नाही की मग तो करतो चिडचिड. तर तेही आपल्याला सांभाळावं लागतं. आणि त्यानंतर मग परत घराची आवरावर करायला घेतली, ब्लँकेटची घडी करून ठेवून दिली, उषा बेडवरती ठेवून देत आहे. शेजारी शिवांश झोपलेलाच आहे, त्याला उठ म्हटलं पण तो उठला नाही. आणि परत मला चटई उचलायची होती, तर चटईवरती अद्विक उभा होता, त्याला परत बाजूला उचलून ठेवला आणि चटईची घडी करून चटई आपल्या ठिकाणी ठेवून दिली.
किचनमध्ये झाडू मारून दिला. त्यानंतर आता हॉलमध्ये झाडू मारत आहे. झाडू मारत आहे हॉलमध्ये, पण तो बघा पुढेच बसलेला आहे. जिथे झाडू मारत आहे तिथेच तो बसतो. म्हणजे जिथे कचरा दिसला तिथे येऊन बसतो. परत त्याला तिथून उचलायचं आणि मागे ठेवायचं आणि पुढे मग झाडू मारायचा, असं असतं. आपल्याला वाटतं की आपले कामं वेळेत झाले पाहिजे, पण मुलांना बघता बघता वेळेत आपले कामं अजिबात होत नाही. मी गेले गॅलरीमध्ये झाडू मारायला, तर अद्विक आला मागेच, तर परत त्याला उचलून ठेवलं हॉलमध्ये. तर परत मी गॅलरीमध्ये गेले झाडू मारायला, तर परत अद्विक आला, तर त्याला परत मी हॉलमध्ये आणून ठेवलं. शिवांश इकडे झोपलेला होता, त्याला विचारलं बाळा उठायचं आहे का, तर तो नाही म्हणाला. तर परत मग त्याला ब्लँकेट पांघरून दिलं आणि त्यानंतर म्हटलं की झोप थोडा वेळ अजून. तर गॅलरीचा दरवाजा बंद करून दिला आणि मी गेले किचनमध्ये. किचनमध्ये पिण्याचं पाणी भरून घेतलं होतं, पाईप तसाच होता, तर त्या पाईपची घडी करून घेतली आणि ते तसाच पाईप ठेवून दिला. त्यानंतर भाजी काढून घेतली. जेवढे काही भांडे मला घासायचे होते ते बेसिंगकडे ठेवले आणि इकडे आवरावर करायला घेतली. चाकू आहे, लायटर आहे, सगळं पुसून घेतलं. परत मिठाची भरणी, तुपाची भरणी आहे, लोणच्याची भरणी, ते सगळं पुसून घेतलं आणि त्यानंतर घेतलं गॅस पुसायला. इथे आता मी गॅस पुसत आहे. शेजारीच अद्विक आहे, तो तुम्हाला दिसणार नाही कारण तर तो इकडे फ्रीजच्या बाजूला होता. किचनची आवरावर करत होते, तितक्यातनं शिवांश पण उठला, तर मग त्याला ब्रश करायला दिला. शिवांश ब्रश करत होता, त्याच्या शेजारीच अद्विक खेळत आहे. तुम्हाला आता थोड्या वेळामध्ये दिसेलच बघा, ते बघा अद्विक पण त्याच्या शेजारीच आहे. त्याला ब्रश मागत होता अद्विक, कारण तर जे कोणी काही करताना दिसलं ना ते लहान मुलांना पण वाटतं की आपणही तेच केलं पाहिजे. तर इथे चिडचिड करत होता. मी भांड्यांची आवरावर करत होते, म्हणजे भांड्यांमधलं शितारं खरकटं काढून घेत होते. तर तसं रात्रीच्या भांड्यांमधलं शितारं खरकटं काढून रात्रीची भांडी ठेवून देते, पण सकाळच्या भांड्यांमधले काढायचं होतं तर ते काढून घेत आहे. तर अद्विकला हातात घेऊनच काढावं लागलं. भांडे घासून घेतले आणि त्यानंतर मग कुकर लावायचं होतं. आई डाळ आणि तांदूळ जेव्हाही पाठवते तेव्हा नीटच करून पाठवते, तरी पण थोडीशी किडे वगैरे पडण्याची भीती असते, तर थोडंसं नीट करून वापरलं तर बरं पडते, म्हणून थोडंसं नीट करून घेतली डाळ आणि तांदूळ आणि त्यानंतर कुकर लावून देते. तर आता कुकर लावून झालं, बाळाचा खाऊ तयार होता, तर त्याला चारायचा होता. तर गॅस ओट्यावरती पाणी पडलं होतं ते पुसून घेतलं, बाळाचा खाऊ पण त्याला चारून दिला आणि त्यानंतर त्याचं तोंड धुवून घेतलं आणि लगेच मग त्याला थोडंसं ना खेळवासाठी बाहेरचं वातावरण दाखवण्यासाठी गॅलरीमध्ये घेऊन आले. तर बराच वेळ बाळाच्या मागे जातो, कारण तर वेळेत अजिबात कामं होत नाही. सकाळी उठल्यानंतर विचार करते की वेळेत कामं झाले पाहिजे, पण वेळेत अजिबात कामं होत नाही. आणि शिवांशला तिकडे जेवण करायला दिलं होतं, अद्विकला इकडे मी गॅलरीमध्ये घेऊन खेळवत आहे, थोडंसं वातावरण बाहेरचं दाखवत आहे. तर बाळाला थोडंसं खेळवून झालं, त्यानंतर बाळाला मी आता झोपवून दिलं आहे. तर मला थोडीशी परत घरातली आवरावर करायची होती, किचनमधली आवरावर करायची होती, तर मग म्हटलं की त्याला झोपवून मग आवरावर करावी. तर पहिले त्याला झोपवून दिलं आणि त्यानंतर मग आवरावर करायला घेतली. तर आता मी ना जे इथे हॉलमध्ये टेबल दिसते ना त्यामध्ये एक बास्केट ठेवली आहे, तिथे ना बाळाचेच कपडे असतात. तर खाली बास्केट असल्यामुळे काय होते ना, इथे बाळ ना सारखंच ती बास्केट काढतो, त्यातले कपडे काढतो, इकडे अस्तव्यस्त करतो आणि मग परत त्याच्या घड्या वगैरे करून ठेवाव्या लागतात. तर मग इथे ना मी ते अस्तव्यस्त झालेले कपडे व्यवस्थित घड्या करून त्या बास्केटमध्ये ठेवून देत आहे आणि जे त्याचे नवीन कपडे होते ते मग कपाटामध्ये ठेवून देत आहे.
तर आता हॉलमधली सगळी आवरावर झाली, आता फक्त किचनमधल्या काही आवरावर बाकी होती. तर मग आले मी किचनमध्ये. मला पीठ भरायचं होतं. पीठ न 2 दिवसाच्या आधीच दळून आणलं होतं, तर ते फक्त ना भरून घ्यायचं होतं. तर त्यात ज्वारीचं पण पीठ होतं. मी या वेळेनं ज्वारी आणली दळून, कारण तर मागच्या वेळेनं ज्वारी दळून आणली नाही, मला भाकरी आवडते. तर इथे बघा शिवांशचं जेवण करून झालं होतं, पण शिवांशला ना अशा कामामध्ये मदत करायला आवडते. तर तो आला माझ्याजवळ. मी इथे भरते पीठ गव्हाचं, जेवढं भरून होते तेवढं भरून ठेवते आणि जेवढं शिल्लक राहते तेवढं म्हणणं पिशवीमध्येच ठेवते. म्हणजे आधी पिशवीतलं वापरून घ्यायचं उरलेलं आणि जे डब्यामध्ये असते ना ते नंतर वापरायला काढायचं, तर असं असतं. तर पीठ भरून झालं. पीठ आधी याच्यासाठी भरून घेतलं, कारण तर पोछा मारायच्या आधी पीठ भरलं ना तर बरं बरं पडते. कुठेही उडलं किंवा सांडलं तर लगेच मग पोछा मारताना पुसून घेता येते. मग तेच पोछा मारून झाल्यानंतर भरलं ना तर मग ते पीठ इकडे तिकडे उडतं, तर मग ते पुसायचं पण राहून जातं, आपण पण तेवढा कंटाळा करतो. म्हणून मग म्हटलं की पोछा मारायच्या आधी ना पीठ भरून घ्यावं, म्हणजे मग पोछा मारला की जिकडे उडलं तिकडचं पुसपास करून घेता येते. तर किचनमधून पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आले हॉलमध्ये. हॉलमध्ये ते मी पुसत आहे. बाळ शेजारी झोपलेलं होतं, शिवांश इकडे खेळत होता. तर अशा पद्धतीनं बाळाला झोपवून बाळाला जागं असतानासुद्धा कामं करावे लागतात. पोछा मारून झाला आणि त्यानंतर आले परत किचनमध्ये. किचनमध्ये वरण भात मी लावलेला होता. वरण भाताचं कुकर झालं, भात काढून ठेवला बाजूला, वरण पातळ करायचं होतं आणि मला फ्रेश होण्यासाठी पाणी गरम करायचं होतं. माझ्याकडे हीटर नाही आहे, तर मग आम्ही गॅसवरतीच पाणी गरम करत असतो. तर मी माझ्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आणि सोबतच वरणसुद्धा पातळ करायला घेतलं. तर आता मी फ्रेश झाले आणि मी फ्रेश झाल्यानंतर परत अद्विकसाठी गरम पाणी ठेवलं आहे आंघोळीला. तर पाणी गरम होत आलं आहे आणि अद्विक पण झोपून उठला, तर आता त्याची हेअरकट करायची आहे. अद्विकची ना थंडीमुळे रोज आंघोळ करून देत नाही आणि थंडी खूप पडत आहे, थंडीचा जास्त त्रास होत आहे आता. तर चला, आता दुपारचे वाजले आहेत 12, 12 वाजून गेले आहेत, अजून माझे कामं आवरून झालेले नाही. पाण्याला चांगली उकळी आली, गरम गरम पाणी आहे. आता मस्त बाळाला घेते बाथरूममध्ये, हेअरकट करते. तर हे मशीन आहेत, स्ट्रीमर म्हणतो आपण किंवा मग याला झिरो मशीन. तर यानं अद्विकची मी हेअरकट करणार आहे. हे छोटा कॉम मिळतो, हलावायचा म्हणजे जास्त बारीक होते आणि जर एकदमच केसच नाही पाहिजे की मग सरळ स्ट्रीमरच यूज करायचं. चला मग आता अद्विकचं पाणी गरम झालं आहे, पटकन त्याला हेअरकट आंघोळीसाठी घेऊन जाते. आंघोळ करून हेअरकट करून आल्यानंतर दाखवते तुम्हाला कसा दिसतो अद्विक. <laughs> आता बघा अद्विक कसा तयार झाला आहे मस्त हेअरकट करून. अद्विकचा जन्म झाला ना तेव्हापासून मी अद्विकची हेअरकट घरीच करत असते आणि मीच करत असते. तुम्ही म्हणणार की ताई थंडीचे दिवस होते, हेअरकट नव्हती करायला पाहिजे, पण काय ना अद्विक खूप जास्त खाजवत होता हाताने, त्याच्यामुळे ना त्याच्या डोक्यामध्ये त्यानं जखमा केल्यासारख्या केल्या नखाने. तर म्हणून मग म्हटलं की नको. आणि ते केस ना कानावरती यायचे, असे कानाला रुतायचे, तर तो कानसुद्धा असा असा खाजवत होता. म्हणून मग मी म्हटलं की कैचीनं कट केले तर हा कट करू देणार नाही, म्हणजे बाजूबाजूचे नाही का. मग म्हटलं की चांगली बारीकच करून टाकायची. आणि आता दुपारच्या टायमाला टोपी नाही घातली तरी चालते, पण संध्याकाळी आणि सकाळी 10-11 वाजेपर्यंत टोपी घालावीच लागणार, कारण त्यांना थंडी असते सकाळी त्याच्यामुळे. तर आता 12 वाजून गेले, आता काही हरकत नाही, आम्हाला टोपी घालण्याची गरज नाही.
तर अजून कामं संपले नव्हते, बाळाचे केस कट करून झाले आणि त्यानंतर ना मग मला कपडे धुवायचे होते, तर मी आता कपडे धुत आहे. बघा, कपडे धुतानासुद्धा अद्विक माझ्या शेजारीच आहे. तर इथे तो चांगला खेळत आहे, म्हणजे फ्रेश झाला होता ना, त्याच्यामुळे बऱ्यापैकी खेळत होता. आणि सोबतच मग आता शिवांश पण खेळत होता शेजारी बाजूला. तर त्याला म्हटलं की बाळापाजवळ ये, म्हणजे तो इकडे तिकडे कुठे जाणार नाही, कुठली वस्तू तोंडात घालणार नाही. मग त्याच्यासोबत बोलता बोलता, त्याच्याकडे लक्ष ठेवता ठेवता का अर्धे कामं करावे लागतात. तर इथे मी आता कपडे धुत आहे आणि दोघंही भाऊ इथे माझ्याजवळ खेळत आहे. तर असं दोघांना बघ, म्हणजे दोघांकडे लक्ष ठेवावं लागतं. चुकून जर शिवांशने त्याला मारलं तर मग तो रडतो, मग परत चिडचिड करायची आणि मग परत त्याला घेऊन फिरायचं, असं काम करावं लागतं. म्हणून मग दोघांकडे लक्ष ठेवावं लागतं सारखं. मग शिवांशला पण टोकावं लागतं की बाळाला मारू नको. तर शिवांश माझ्याजवळ येऊन बसला, तर अद्विक बघा बाथरूममध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. <laughs> म्हणजे एक पाऊल पुढेच आहे अद्विक शिवांशपेक्षा. तर असं मला पकडून उभा राहतो. मग दोघंही भाऊ मला बघत बघत असतात मी काय करते, आणि त्या दोघांना बघता बघता मग मला कामं करावे लागतात. कपडे धुवून झाले आणि त्यानंतर मग मी गॅलरीमध्ये जाते कपडे सुकायला टाकायला. तर दोघांची गडबड तिकडे गॅलरीमध्ये येण्याची, आणि शिवांशची तर लुडबुडच असते प्रत्येक गोष्टीमध्ये. जेव्हा मी कुठलेही काम करते तेव्हा पीठ भरताना तो माझ्याजवळ आला, मला भरू दे म्हणून म्हणण्यासाठी, मी त्याला भरू दिलं नाही. तर कपडे ते सुकायला टाकले, तर जे काही कपडे आहेत ना ते माझ्या हातात देत आहे तो, आणि मी सुकायला टाकत आहे, कारण त्याला या अशा कामामध्ये मदत करायला आवडते. आणि हॉलमध्ये अद्विक उभा होता बेडला पकडून. आता मला असं वाटत होतं की तो चुकून इकडे आला नाही पाहिजे, म्हणजे कपड्यांचं वगैरे पाणी पडलं त्यावरतून घसरून पडला तर मग परत त्यालाच दुखापत होणार, लागणार, डोक्याला लागणार वगैरे, पुन्हा रडणार, पुन्हा चिडचिड करणार, परत त्याला घेऊन बसावं लागणार. म्हणून मग ना त्याला इकडे येऊ देत नाही. तरीही बघा नंतर तो येतोच. शिवांश आतमध्ये गेला आणि अद्विक इथे गॅलरीमध्ये आला. तर अशा भीती भीतीपोटी कामं करावे लागतात. जेवण व्हायचं होतं, सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर जेवण करायला घेतलं. 1-1.5 वाजून गेले होते दुपारचे. माझं जेवण आत्ता सुरू आहे आणि असं रोजच होत असतं. शिवांश पण समोर किचनच्या आणि हॉलच्या दरवाजामध्ये बसलेले होते. दोघेही भाऊ खेळत होते आणि मी इथे जेवण करत होते. दोघांचंही आवरून झालं होतं, त्यांचं जेवण झालं होतं, त्याच्यामुळे मला बरं पडलं माझं जेवण करायला. तर असंच असतं रोज, मला 2 वाजतात आरामात जेवण करायला.
तर चला, आज अद्विकची हेअरकट केली, त्याला पण चांगलं हलकं हलकं वाटत असणार आज हेअरकट केली तर. आणि त्याचं बिस्किटचं पॉकेट पडलं खाली, तर तो उतरला खाली. मग आता ना मी हा ब्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.